नमस्कार मित्रांनो मित्रांनो namo shetkari महासन्मान योजनेच्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. अशातच पुन्हा एकदा मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना namo shetkari महासन्मान योजनेअंतर्गत थेट तीन हजार रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी जी लाईव्ह घोषणा केली आहे तो व्हिडिओ पाहूया.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, लवकरच namo shetkari महासन्मान योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार असून हप्त्यामध्ये एक हजार रुपयांची वाढ सुद्धा करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि पी एम किसान व namo shetkari योजनेसंदर्भातील नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.